अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे मन शांत करणारा हा संदेश जर तुम्ही ऐकायला बघायला घेतला आहे तर नक्कीच शेवटपर्यंत ऐका, कारण यात तुमचे भाग्य बदलणारे आशीर्वाद स्वामीकडून तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा नक्की शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू आज ज्या गोष्टींसाठी खूप काही चिंतित आहेस त्या सर्व काही चिंता माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो. बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. गोंधळून जाऊ नकोस, कारण सर्व काही व्यवस्थित होणार आहे. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहे आणि काही चमत्कार जे तुझ्या भाग्यात मी देणार आहे त्यासाठी सज्ज हो. बाळा, मी तुझ्यासाठी खूप काही अशा योजना करत आहे ज्या पुढील काळात तुला प्राप्त होऊन तुझे असलेले दुःख, यातना, क्लेश आणि संघर्ष कमी होण्यात तुला ती मदत केल्या जाईल. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल, पूर्ण श्रद्धा युक्त अंतःकरणाने तुम्ही जर स्वामीची भक्ती करत असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव निरंतर तुमचे कल्याण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहेत. तुम्ही जेव्हा श्रद्धायुक्त अंतःकरणाने श्री स्वामी समर्थ लिहाल तेव्हा तुमच्याकडे तुमचे भाग्य दुप्पट वेगाने येणार आहे आणि तुमच्या भाग्यात तो चमत्कार देखील तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, मागील काळात तुला जे काही मिळाले नाही त्यासाठी खेद वाटू देऊ नकोस, मनाला अशांत करू नकोस, कारण तुझ्यासाठी पुढील येणारा काळ खूप काही आनंदाने भरलेला येत आहे. माझ्या वचनावर विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. माझी योजना तुझे जीवन परिवर्तन करणारी आहे. तुम्हाला आजपर्यंत जे काही मिळाले नाही असे वाटते ते आता दुप्पट वेगाने आणि चमत्कारासह तुमच्या दिशेने वेगवान गतीसह येत आहे. त्यात माझे आशीर्वाद तुम्हाला मिळत आहेत. त्यामुळे तुमचे जीवन अधिक समृद्धीने परिपूर्ण केल्या जाईल आणि तुमच्या कमतरता, तुमच्या उणीवा ज्या तुम्हाला भासत होत्या त्या आता विपुलतेत, आशीर्वादात परिवर्तित करून तुम्हाला भेट म्हणून प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे आणि एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे, कारण मी सतत तुम्हाला पाहत आहे. तुम्ही जेव्हा नाम घेता तेव्हा मी तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. कधी कधी तुम्ही काही लोकांचे विचार करून खूप काही नकारात्मक विचार करता, काही दुःखी होता तर खूप काही क्लेश तुमच्या मनात जागृत होतात. पण वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका. पण ज्यांनी तुम्हाला वाईट वेळेत साथ देऊन वर काढले आहे, त्या दुःखातून कष्टातून तुम्हाला ती मौल्यवान संधी दिली आहे, तुम्हाला हात देऊन बाहेर काढले आहे, त्यांना मनापासून धन्यवाद द्या. त्या मौल्यवान लोकांना विसरू नका. स्वामी म्हणतात, कधी कधी देवाकडे येताना लोक घाबरतात, काही तिथेच थांबतात, पण तसे करू नका. लांब उभे राहू नका, माझ्या जवळ या. माझ्याजवळ तुम्हाला आशीर्वादांचा खजिना आहे जो तुमचे भविष्य चांगले करेल, आनंदी ठेवेल. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, या क्षणालाही तू जर डोळे बंद करून माझ्याशी संवाद करशील तर तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळेल आणि ते अवश्य मिळेल. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार आणि मी येतो की नाही बघ, कारण माझे चमत्कार तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी असे काही नाते, असे काही लोक जेव्हा तुमचे काही ऐकत नाहीत तेव्हा तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्या माझ्याशी करा, मला सांगा, मी ऐकेन आणि तुम्हाला त्यावर योग्य ते मार्गदर्शन देईल. स्वामी म्हणतात, कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मग सांग, माझ्यातून ते त्याला ऐकू जायला हवे आहे, त्यापर्यंत नक्की पोहोचेल.
जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींचा उगाच त्रास द्यायचा, आपले दुःख सांगून त्यांना ते सांगायचे, तर खरा त्रास तू मला आता देत आहेस. बाळा, तुझ्या मनातील ती प्रत्येक गोष्ट तू मला सांग, मी ऐकत आहे. तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे आणि तुला हवे असलेले आशीर्वाद मी देत आहे. विश्वास ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. लक्षात घ्या, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ उरत नाही. बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा हे लक्षात घ्या की तुम्ही माझे स्मरण करत आहात, ते श्रद्धेने एकाग्र मनाने करा. पण जेव्हा तुम्ही काही कार्य करत असताना ते कराल तर मला अधिक प्रिय व्हाल, कारण मी कधीच तुम्हाला असे सांगत नाही की काही कर्मांचा त्याग करून नामस्मरण करत राहा. बाळा, तुम्ही तुमचे दैनंदिन कामकाज करत असताना माझे स्मरण करा, तीच तुझी आणि माझी भेट आहे. बाळा, जेव्हा तुम्ही कर्म करत असताना माझे स्मरण कराल तेव्हा तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील, यात कुठेही शंका नाही. पण जर तुम्ही नामासाठी कर्माचा त्याग कराल तर मी तुम्हाला प्रसन्नता प्रदान करणार नाही, कारण जो कर्मापासून चुकतो त्याला मी जवळ करत नाही. जर तुम्ही हा साधा हिशोब जाणलात तर तुम्हाला प्रपंच आणि परमार्थ साधण्यात कोणीही अडवू शकणार नाही. बाळा, कितीतरी वेळा तुम्ही पाहता की कित्येक अडचणी येऊन तुम्हाला माझी सेवा करण्यात काही अडथळे उत्पन्न होतात, पण तीच ती वाईट वेळ असते जी तुम्हाला चांगले कर्म घडू देत नाही. त्यावेळेस आपले कर्म करत असताना त्याचा न त्याग करता माझे मनोमन स्मरण आणि नामस्मरण करा. त्यामुळे तुमच्या सर्व काही चिंता, दुःख, क्लेश दूर होण्यास सुरुवात होईल. याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. काही विशेष भक्तांना माझे असे आशीर्वाद प्राप्त आहेत, त्यांनी त्याचे अनुभव केले आहेत. त्यांनी तिथे होय स्वामी म्हणून टाईप करावे. माझा प्रत्येक भक्त माझ्यासाठी अत्यंत प्रीतीचा आणि विशेष आहे. बाळा, माझे तुमच्यावर नितांत प्रेम आहे आणि मी ते आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला भेट म्हणून प्रदान करत असतो. वेळोवेळी माझे चमत्कार तुमच्यासाठी येऊन तुम्ही माझे किती प्रिय बाळ आहात हे मी तुम्हाला आज एक ना एक चमत्कार देऊन तुम्हाला सांगणार आहे. बाळा, आज हे चोवीस तास तुमच्यासाठी आनंदाचे, उत्साहाचे आणि तुमच्याकडे एक चमत्कार होण्याचा आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते मागितले आहे त्यांना आज तो चमत्कार प्राप्त होणार आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण करण्यात येईल. तुम्ही जर खरोखर स्वामींचे प्रिय बाळ स्वतःला मानतात तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्याकडे येणारे आशीर्वाद हे तुमच्या कल्याणासाठी आणि तुमच्या परिवारातील कुटुंबातील सदस्यांचे कल्याण करण्यासाठी येत आहेत. स्वामी समर्थ जप हा जितका वेळ करता येईल तितका वेळ करा. कर्माचा त्याग करून कोणतेही कर्म करू नका. कर्म करत असताना देवाचे स्मरण निरंतर ठेवा. यातच तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद आहेत. तुमचं सर्व काही स्वामी मंगल करोत. तुमच्या इथे सुख, समृद्धी, आनंद देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.